tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा दादा, जे टायगर.
जय टायगर.
हा, धाराशिववरून बोलतोय हा.
हो.
हा, तर आपला नंबर भेटला मला कुठं करमाळ्यावरनं.
हं,
ते सागर शेखर आहेत का?
हं,
सागर शेखर करमाळा,
हं, हं.
त्यांच्याकडनं भेटला. जरा काय झालं, आपलं सांगलीचा एक माणूस आहे, आपण जरा कामासाठी पैसे भरले होते.
हं.
ते आज आज उद्या उद्याच करायला वर्ष झालं आज कंप्लीट, पैसे काय द्यायला तयारच नाही. म्हणून तुमच्या कानावर घालावं.
काय विषय?
काय झालं, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की बाबा म्हणले महिन्याभरात आपण काम करतोय
हां
की इन्कम टॅक्समध्ये.
हां
तर त्यांना सांगितलं बाबा म्हणलं इन्कम टॅक्समध्ये काम करताय, तर म्हणलं जर पुढं काही प्रॉब्लेम आला तर नंतर मग तुम्हाला मला अडकू नका म्हणलं तुम्ही. तर म्हणलं काही प्रॉब्लेम येत नाही, माझा माणूस खंबीर आहे म्हणलं तिथं.
हां हां.
आणि साठ दिवसामध्ये काम करतोय म्हणल्यानं कंप्लीट दोन महिने गेले, तीन महिने गेले. त्यांना म्हणलं मग पेमेंट आम्हाला रिटर्न माघारी करा, काम काही होत नाही.
हं,
तर ते पेमेंटला आज आज उद्या उद्याच करायला देतो देतो म्हणते, ते आता वर्ष झालं कंप्लीट. मग नंतर त्यांच्या कानावर म्हणलं की आपले एक जण आपले ते मेहून आहे ते सागर शेखर नाही ते करमाळ्याचे, ते त्यांनी म्हणले तुम्ही धाराशिवचे म्हणल्यावर ते अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत म्हणले आपले तिथले.
हं, हं,
तर म्हणले कॉल करा त्यांना आणि सांगा म्हणले, कारण की तिथल्या जिल्ह्यातल्या माणसं जरा थोडं लगेच ते कानावर घातले की लगेच लक्ष देते म्हणले त्यांच्या, की आपल्या माणसाचे काहीतरी पुढं होऊन कामं करावी म्हणून. मग म्हणलं तुमच्याच कानावर घालावं, त्यासाठी तुम्हाला कॉल केला. तर दोन कॉल केले पण तुम्ही कॉल रिसिव्ह नाही केला, म्हणलं कामात असतील कुठल्या तरी.
हं,
त्यामुळे म्हणलं कॉल करून तरी बघावं तुम्हाला नेमकं काय. आता तो मुलगा फोन उचलतोय बरं का, देतो देतोच म्हणतोय, पण आता वर्ष झालंय ते काय द्यायला तयारच नाही पैसे.
हं,
त्यांना म्हणा निम निम शिम तरी जा म्हणलं तोपर्यंत, तर काय द्यायला तयारच नाही ते.
हं.
आज आज उद्या उद्याच करायला फोन उचलतोय पण आज आज उद्या उद्यावरच चाललंय सगळं.
नाव काय म्हटलं तुमचं?
माझं नाव अनिल शिंदे, मी सांजा रोडला राहतोय.
कुठून बोलतोय तुम्ही?
आता मी सांगलीतून बोलतोय, कारण की ते मुलाकडे आलतो मी पैसे नेण्यासाठी. ते आज आज उद्या उद्याच चालू आहे म्हणून म्हणलं नंबर भेटला तुमचा, मग फोन केला तुम्हाला मी.
हं,
तर मुलगा आहे ते सांगलीतला, कुठं माहीत आहे का, आपल्या तासगाव तालुक्यातला मुलगा आहे तो.
हं.
हां, मग म्हणलं तुमच्या कानावर घालव का आपले ते पिंटू भाऊ नाही ते का सांगलीचे.
प्रॉपर कुठले तुम्ही?
मी प्रॉपर धाराशिवचा आहे.
मी धाराशिवचे प्रॉपर का?
हां, प्रॉपर धाराशिवचे आहे मी. आपण भवानी चौकामध्ये राहतो मी
तुम्हाला जॉब तुम्हाला जॉबसाठी दुसऱ्यासाठी?
धाराशिवमध्ये. हा, माझ्या जॉबसाठी त्यांनी काय झालं, जरा थोडं संपर्क होता, जरा फरक म्हणजे मैत्री झाली होती. त्यांनी नंतर मला सांगितलं की काम करतो, एवढे एवढे पैसे लागेल, आणि काम करतोय म्हणून त्यांनी कंप्लीट महिनाभर मला जरा थोडं दमवलं आहे की करतोय करतोयच म्हणून.
हं.
आणि महिनाभर दमवल्यानंतर मग मी तयार झालो. तयार झाल्यानंतर मग महिन्याभरामध्ये दोन महिन्यात काम होईल म्हणून सांगितलं, साठ दिवसामध्ये.
हं.
साठ दिवसाचं काम होईल म्हणून सांगितलं. मग मी झालो तयार, पेमेंट वगैरे भरला आहे. मग म्हणलं पैसे मी जास्त भरू शकत नाही, पंचवीस हजारच भरणार म्हणलं तोपर्यंत. तर मला चालते. नंतर ते पुढचा माणूस त्याला पैसे मागायला लागले की त्यानंतर मग ते मग अजून द्या पैसे, अजून पैसे भरा, भरावं लागेल, एवढं एवढं भरावं लागेल. मग तरी तिथं नाही ना म्हणलं तर पाच लाख सव्वा लाख पा पाच लाख वीस पाच लाख वीस हजार रुपये भरले मी.
हं.
आणि आता म्हणतोय ते पुढचा माणूस मला पैसेच देणार, आणि कारण काहीतरी सांगायला लागलं नुसतं आपलं आज उद्या उद्या देतोय म्हणून. पुढचा माणूस मला देणार नाही तर मी देऊन टाकले असते पैसे.
हं.
मग म्हणलं आपण इकडं तिकडं बोलण्यापेक्षा म्हणलं आपले अध्यक्षांना वगैरे कॉल करून म्हणलं तिकडल्या अध्यक्षांना कळवलं आहे, त्या मुलाला जरा समजून सांगितलं तर म्हणलं होऊन जाईल सगळं.
बरं, तुमचं शिक्षण काय झालंय?
मी डिग्री कंप्लीट आहे, ग्रॅज्युएट कंप्लीट आहे मी.
बर.
हां,
वय किती तुमचं?
माझं वय आता पंचवीस आहे की.
बर, त्याचा आणि तुमचा परिचय कुठं झाला?
त्याचा आणि माझा परिचय आपलं ते आपलं तासगाव नाही का, तासगाव तालुका,
बर.
सांगली.
काय विषय झाला तुमचा?
ते काय झालं, मी इस्लामपूरला होतो ना, अकॅडमीला होतो इथं. ते त्या अकॅडमीला असताना त्याचा ते एक दुसरा एक मित्र होता माझा, आणि त्याचा तो मित्र होता ना, त्याच्यापासून ते सल्ला झाला होता.
हं.
आणि सल्ला झाल्यामुळे हे प्रॉब्लेम प्रॉब्लेम झाला पुढं असा. असं होईल म्हणून काय माहीत पण नव्हतं. पण नंतर नंतर साठ दिवस कंप्लीट झालं का, त्यांना म्हणलं की बाबा तुम्ही जॉब कसं काय नाही अजून अजून काही लेटर वगैरे नाही, काही नाही. मग नंतर ते म्हणा लागलं पुढचं साहेब जरा प्रेसमध्ये आला आहे, पुढं काम होणं गेलं आहे, असं कारणानंतर सांगत सांगत आता वर्ष घालवलं त्यांनी.
कुठला ते समोर शक्ती आहे?
समोरचा व्यक्ती तासगाव तालुक्यातला आहे का नाही, आमनापूर म्हणून गाव आहे,
हं.
आणि तिथला मुलगा आहे तो.
काय काम करतो तो?
ते काहीतरी आपल्या मर्चंट नेव्हीमध्ये कामाला आहे म्हणून सांगितलं तुम्हाला त्यांनी.
बर.
मी प्रत्यक्षात बघायला गेलो नाही ते कुठल्या कामाला काय नाही, पण मर्चंट नेव्हीत आहे म्हणून सांगितलं मला.
बर.
मग नंतर मग समोर मी दोन तीन वेळेस गेलो भेटायला, बाबा म्हणलं पैसे माझे पाहिजेत मला, पैसे तुम्ही दिलेत का नाही पैसे? तो म्हणलं काम नाही केलं की तू पैसे देतोय असं मला बोललं डायरेक्ट. कारण की रेकॉर्डिंग सगळं जे पुरावा वगैरे कागदपत्रे वगैरे सगळे आहेत माझ्याकडे.
हं.
म्हणजे मी पैसे त्याच्या अकाउंटला सेंड केले, दुसऱ्यांचे सेंड केले नाहीत पैसे मी.
हं.
डायरेक्ट जे मेन पुरावा आहे का ना त्याच्या वडिलाचं हे सगळं नाव आहे त्याच्यावर, आणि त्याच अकाउंटला मी पैसे ट्रान्सफर केले फक्त एकालाच, मी दुसऱ्यांच्या अकाउंटला एकही एक रुपया पाठवला नाही.
तुमच्याकडे पूर्ण एव्हिडन्स आहे.
हां, आणि दुसरी गोष्ट ते जेवढं रेकॉर्डिंग वगैरे झालेले आहेत ना फोनवर आम्ही चर्चा, त्यांचे मला फोन आलेले, मी काम करतोय हे करतोय, साठ दिवसामध्ये तुम्हाला शंभर टक्के काम करून देणार. सगळे जेवढं नाही ना म्हणलं तर दीडशे दोनशे रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे. म्हणजे मी हां सगळा माझ्याकडे प्रूफ आहे.
तुमच्याकडे पूर्ण एव्हिडन्स आहे.
ते पुढचा माणूस पण म्हणतोय जर कॉल केला का नाही आपण, दुसऱ्याने जर कॉल केला तर मी पैसे घेतलेच म्हणतोय त्यांचे, देतोयच म्हणतोय फक्त, पण द्यायला काही लवकर तयार नाही.
हं. हं.
मी एवढे एवढे घेतले त्यांच्याकडनं हे पण म्हणतोय मी देणार आहे त्यांचे पैसे, पण द्यायला लवकर तयार नाही ना, असं झाला विषय.
हं.
देतोच म्हणते का दुसऱ्याने जर विचारलं का नाही फोन करून, बाबा तू पैसे कधी घेतलेत, तर डायरेक्ट म्हणतो मी पाच लाख वीस हजार रुपये घेतलेत, मी देतोय, आज उद्या देतोय, आज उद्या देतो, आज वर्ष लावलं त्यानं. शेवट म्हणलं आता निर्णय काहीतरी आपले आपले तानाजी भाऊंनाच फोन करणार होतो मी, तर त्यांनी म्हणले आपले धाराशिवचे जे आहेत म्हणले उपाध्यक्ष, त्यांना म्हणले कॉल करा, कसं आहे तुम्ही त्या भागातलेत म्हणलं, तुमचं जरा ती कॉल लवकर रिसिव्ह करतील आणि त्या गोष्टीकडे जरा लक्ष देतील म्हणले,
हं. हं. बर.
त्यामुळे तुम्हाला कॉल केला मी, कारण की म्हणलं तुमचा नंबर नव्हता माझ्याकडं. ते आपले करमाळीचे ते सागर शेखर म्हणून आहेत आमचे मेवणे ते, मग त्यांनी म्हणले उपाध्यक्ष आई वडील आपले शेती मजुरीच करणारे, दुसरं काही नाही.
बर. आई वडील काय करतात तुमचे? मग तुम्हाला कळालं नाही का आता?
गोंधळ वडील.
आता तुमचं झालं, माझं ऐका पहिले.
हां बोला की.
तुम्हाला कळालं नाही का? हा, एवढे पैसे भरला तुम्ही एका झाडावरून तोडून भरला का? आई वडील काय शेती मजुरी करणार आहे आणि तुम्हाला कळत नाही का?
नाहीच की नाहीच
काय पहिल्याचा जमाना आहे का पैसे देऊन भरती व्हायचं?
नाही की, पण विषय काय झाला त्यांनी आपल्याला फसवलं ना असं थोडक्यासाठी.
फसवलं नाही म्हणजे कुठलंच लिगल असं अनलिगल काम नसतं ना, लिगली पूर्ण कष्ट करून व्हा ना. कुठलं काय ते असं झाडाचं काय चुकीचं आहे तुमचं?
नाही ते आप मी हा
सगळं तुमचं खरं आहे हो, तुम्ही जे बोलताय, पण माझं ऐकताय का तुम्ही?
बोला बोला की, ऐकतो की, बोला की.
हे अनलिगली काम आता सक्सेस वाटतंय का तुम्हाला? पैसे एवढं द्यायचं, त्यांच्या मागं लागायचं, आता ते बारा भानगडी सांगतोय तुम्हाला असं झालं तसं झालं.
नाही होय की होय की.
सांगा नंबर त्याचा मला.
आता आता कारण चालू केले त्यांनी, असं झाले, बाकी काय नाही.
नाव काय त्या पोराचं पूर्ण?
त्या मुलाचं नाव आपलं एक मिनिट हा,
एवढं पैसे दिला नाव, एवढे पैसे
व वैभव वैभव विठ्ठल गायकवाड म्हणून आहे मुलगा.
एवढे पैसे दिला नाव पण माहित नाही तुम्हाला.
नाही नाही जरा थोडं बोलण्याच्या नादामध्ये लक्षात नाही राहिलं. वैभव विठ्ठल गायकवाड म्हणून आहे.
बर.
हां, तर ते काही त्याचं पण वय माझ्या एवढंच आहे वय, पंचवीस ते वीस.
सांग सांगा नंबर त्याचा.
नंबर सांगू का?
हं.
एकच मिनटं. दादा घ्या की नंबर. ब्याऐंशी झिरो आठ
हा
ब्याऐंशी झिरो आठ
झिरो आठ.
हां ब्याऐंशी झिरो आठ त्रेसष्ट
हं.
शहाण्णव
हं.
एकोणीस.
त्र्याऐंशी झिरो आठ त्रेसष्ट शहाण्णव एकोणीस. नाव काय पूर्ण?
आपले वैभव विठ्ठल गायकवाड.
वैभव विठ्ठल गायकवाड का?
हां.
तुम्हाला काय नाव, तुमचं काय नाव म्हणलं ओळखील त्याने?
शिंदे, अनिल शिंदे.
अनिल शिंदे, वैभव गायकवाड का?
हां.
बरं, बघतो एक मिनिट. फोन उचलतो का?
उचलून घेऊ का? कॉल करा की जरा एक मिनिट. उचलणार लगेच उचलतो कॉल.
वैभव
वैभव विठ्ठल गायकवाड.
वैभव गायकवाड, अनिल शिंदे.
हां.
हॅलो,
हॅलो हॅलो.
वैभव गायकवाड बोलतोय का?
हो.
सचिन भाई पवार बोलतोय, tigergroup Maharashtra राज्य.
अ, हॅलो.
वैभव गायकवाड.
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroup Maharashtra राज्य.
हा, बोला की भाऊ.
कुठे असतो बाळा तू?
मी इकडे मुंबईमध्ये.
अच्छा, प्रॉपर कुठला आहे तू?
सांगली.
सांगलीमध्ये तासगाव, तासगाव तालुका तुझं का?
हो.
गाव कुठलं?
अ, आमनापूर.
अच्छा, आता मुंबईला काय करतोय?
मी इकडं मर्चंट नेव्हीला आहे ना, ते स्कुबाचं बघतो मी सगळं.
काय बघतोय?
स्कुबा स्कुबा ड्रायव्हिंगचं.
स्कुबा ड्रायव्हिंगचं?
हा.
अच्छा, आहे का तुझ्या तिथे कामाला तू?
हो, तिथं म्हणजे कसं असतंय, आम्हाला बोलवलं तसं आम्ही जातोय.
हं. बोलत असं जातो असं असं किती जणांना येड्यात काढला आजपर्यंत? हं? नेव्हीमध्ये काम करतोय म्हणतो. होय.
मी आहेच तिथं, मी कोर्स, माझे कोर्सेस झालेले तिथं.
बर, शिक्षण काय झालं तुझं?
माझं बारावी झाले.
बारावी झाले का? बर.
हो.
लोक एवढे मोठे मोठे कोर्स करतात, त्यांना जॉब भेटेना आणि तुला बारावी करून तुला जॉब भेटले का तुला नेव्हीची? होय रे?
म- मी कोर्स केलता हो.
हा, कुठला कोर्स केला सर तू?
एस टी डब्ल्यू आणि स्कुबा ड्रायव्हिंगचा.
अच्छा, एस डब्ल्यू. बर, ठीक आहे. आणि हे धंदे बंद कर. हा, ते अनिल शिंदेकडून जे पैसे घेतलास ना, पैसे घेऊन तुला कामाला लावतो, काय काय केला त्याला बारा घंटे केला.
नाही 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 दादा दादा दादा, ऐका ऐका, हॅलो.
हम्म.
मी हे काही करत नव्हतो एकतर. ते अनिल शिंदे आहेत ना, ते माझ्या घरात येऊन बसून त्यांनी मला हे करायला लावलं बरं का.
हम्म.
बरं ते पण झालं, मी म्हटलं झालं ना सक्सेस, राहू दे.
अरे दाद्या, तू ऐक ना माझं पहिले, एक मिनिट ऐक ना.
ऐका ना, ऐका ना भाऊ, ऐका ना. हा.
तुझ्या मित्राच्या मार्फत त्याच्याकडून पैसे घेतला, ते मित्राला पण बोललो मी, ते मला शिकू नको. ते तुझा मित्र पण खोटं बोलतोय का?
कुठले?
हा? ते मित्राच्या मार्फत तुझ्याकडे आलता ते? हा, तुझ्याकडे अनिल अनिल तुझ्याकडे डायरेक्ट आला का?
कोण मित्र?
नाही ना?
हो. हो.
अरे काय खोटं बोलतोय तू? हा,
शपथ भाऊ, मी खोटं नाही बोललो दादा.
तुझ्या मित्राच्या मित्राच्या मा- तुझ्या मित्राच्या मध्यस्थीने तुझ्याकडे आले ते.
मी
आणि राहिली गोष्ट, तुझ्याकडून पैसे किती घेतलास तू?
नाही हो, नाही नाही. नाही हो. ऐका ना, पि- अं, पिंटू भाऊ आहेत का ना आपले सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष?
हम्म.
हा, त्यांच्याबरोबर पण बोलणं झालं परवा. परत ना तुमचे अ, पिंटू भाऊना पण म्हटलं मी येतो भाऊ म्हटलं तिकडं, मला सुट्टी भेटते आता एक स- पंधरा सोळा तारखेपर्यंत.
बर, पिंटू भाऊ काय भाऊ काय बोलले पिंटू भाऊ?
मी म्हटलं ब- हा, त्यांचं आता एक ऐंशी एक ऐंशी आहेत माझ्याकडं.
बर ठीक आहे. तू पैसे किती घेतले तू तेवढं सांग मला.
साडेपाच लाख रुपये तू पैसे घेतलेले माझ्याकडे पूर्ण एव्हिडन्स पाठवले त्याने.
नाही नाही नाही, ऐका ना, ती तिघ जण आहेत ते.
कोण कोण तिघे जण आहे ते?
अ, ते आणि त्यांचे अजून दोघ जण मित्र आहेत ते.
बर, आणि का दोघांचं नाव काय?
ते एकाच सागर आणि एकाच राहुल.
हं. बर, मी ऐकून घे. जे तिघांचे पैसे किती देणार आहेस तू?
हा. एक ऐंशी एक ऐंशी आहे ते. एक नव्वद एक नव्वद होते, पण त्यांना मी दहा दहा हजार रुपये म्हणजे माझा पगारच होईल ना. तसं मी द्यायला.
ऐकून घे.
हा.
तू कधी येणार इकडे तू?
मी आता सोळा सतरा तारखेला मला सुट्टी भेटणार आहे.
सोळा तारखेला ना?
हा.
मी सोळा तारखेला डायरेक्ट तिथं तू कुठे भेटतो सांग मला.
अ, तेच मला सुट्टी भेटली, मी इकडे सांगलीला येणार, पिंटू भाऊचीच गाडी घ्यायला येणार आहे मी डायरेक्ट इकडं.
मी मुंबईला येऊ का मग? तुझ्याकडे येऊ का आता मुंबईला?
नाही, आमचं भाऊ कसं असतं माहिती आहे का आम्ही.
ते मला ते शिकू नको ए, ते सोड मला, ते मला माहिती आहे, ते सोडू, ते मला येड्यात नको काढू. त्याच्यामधलं मला माहिती आहे रोजचे माझ्याकडे तुझ्यासारखे मुलं कमसे कम अडीचशे तीनशे कॉल असतात. मला ते नको शिकू. हां, ते मला काय ते छक्के पंजे मला नको शिकू, सगळं मला माही माहीत असतं. तर तू येतो तुझ्या गावाकडे येऊ का मुंबईला येऊ?
नाही नाही, इकडं मी येतोय दादा, मी तुम्ही सांगा मी तिथे येतो भेटाय. मी काय यात काही गलत काही केलेलं नाही का, मी खाल्लेलं नाही आहे.
मग मुंबई अरे गलत ते पैसे दे त्यांचे पहिले, मला ते नको शिकू. मग ते ज्या ज्या ठिकाणी तू काम करून खायलास ना तिथे तुझं मग बघ- बघ पूर्ण वेगळं करून टाकेन. तुला कामावर पण ठेवलं नाही पाहिजे तिथे, बघा सांगतोय मी. हं? मी तुला गोडीत सांगतोय, ते पोरं माझ्या जवळचे आहे ते, त्यांचं काय ते विषय लवकरात लवकर मिटलं पाहिजे दादा. हा जरा तू जरा टोलाटोली केला, फिराफिरवी केला, मग तू मग तू विचार करून घे, ठीक आहे.
हो हो. हो.
मी एक तुला शॉर्टकट बोलतोय, एवढा ऐकतं तर मी मुंबईला येऊ का गावाकडे येऊ तुझ्या सांग.
हा. नाही, मीच येतो दादा, मी येणारच आहे इकडे, गावाकडे येणार आहे मी सांगलीला.
ए ते तू मला छक्के पंजे आणखी नको तसं करायला. ते तुला गोडीत बोलतोय मी. तू मुंबईला येऊ का तू येतो तिकडं?
नाही नाही, मी येतोय ना तिकडं.
कधी येतो?
मी येणार आहे आता सोळा सतरा तारखेला मला सुट्टी भेटणार आहे.
सोळा
सतरा तारखेला.
सोळा सतरा तारखेला जरा तू नाही आला तर मी अठरा तारखेला तुझ्याकडे तिकडे मुंबईला आलो मी. हं?
हो चालेल हा.
मला ऍड्रेस सांग तिथे काय ते त्यांचे पैशाचे विषय क्लिअर करून टाक. हं? कधी येतो काय ते मला सांगून टाक, ठीक आहे.
हो चालेल. हो हा चालेल.
हं? असं तर तू माझा नंबर सेव्ह करून घे, वाटल्यास मी कोण आहे चौकशी कर आता तू.
हा.
हं?
हा.
त्यांचं काय ते विषय लवकरात लवकर मिटलं पाहिजे ते. हा.
हा.
हं.
हा दादा बोला की.
दे तुझ्या एकट्याचे पैसे का तिघ जण तुझ्यासोबत?
हा बोला की. हा दोघं जण आहेत सोबत अजून आणि मी एकटा आहे, म्हणजे तिघ जण आहे आम्ही.
म- मग सांगायचं ना मगाशी तू असं का?
अरे बापरे, नाही तिघांचे पैसे होते हे.
हं? दोघांचं नाव काय पूर्ण त्यांचं?
आ, ते दुसरे दोघं जे आहेत का नाही, ते सागर शिंदे म्हणून एक आहे आणि राहुल चौहान.
हं. कुठले प्रॉपर आपल्या जिल्ह्यामधले का?
ते आपले एक मोहोळचे आहेत आणि एक धाराशिवचेच आहेत.
दो- दोन्ही धाराशिव एक मोहोळचं का?
हा, दोन धाराशिव आणि एक मोहोळचे.
बरं. पिंटू भाऊकडे पण विषय गेलता का बरोबर?
हा, मी त्यांच्याकडं त्या आपले ते करमाळ्याचे ज्या होते का नाही सागर सगर, त्यांनी कॉल केला त्यांना की बाबा म्हणले.
हां. मग अगोदरच मला कॉन्टॅक्ट करायचं ना तुम्ही.
अगोदर तुम्हाला तुमचा नंबरच नाही ना माझ्याकडे, त्यामुळे प्रॉब्लेम झाला ह्यो.
ठीक आहे, काय हरकत नाही. लेट भेटलं मग थेट भेटलं. ऐकून घ्या.
हा
त्याला मी एक शब्दामध्ये सांगितलंय त्याने सोळा ते सतरा तारखेला त्यांनी इकडे येणार आहे.
हा
नाही आलं तर आपण डायरेक्ट मुंबईला जाऊ त्याला.
हा
हं?
हा तेच ना, मग म्हणलं त्यांना एक एकच विषय करा म्हणलं काहीतरी.
हं. सगळ्याकडून किती एक नव्वद एक नव्वद घेतलं म्हणतोय तो ना, दहा दहा हजार दिले परत.
आत हा हा एक एक लाख नव्वद, एक लाख नव्वद.
ठीक आहे, काय टेन्शन नका घेऊ. सोळा ते सतरा तारखेपर्यंत आपण वाट बघू.
हा हा
त्यानं का नाही आलं तर आपण डायरेक्ट मुंबईला जाऊ. त्यानं आलं तर डायरेक्ट गावाकडे जाऊ. काय ते पैशाचा विषय पूर्ण क्लिअर करून घेऊन येऊ. हं?
करा दादा तेवढं प्लीज बरं का.
हो हो, एक हजार एक टक्के. व्हॉट्सअपला तुमचं नाव वगैरे टाईप करून पाठवा, सेव्ह करतो नंबर मी.
आज आज बरं का, हे ह्याच्यानंतर आहे का ना आयुष्यात कधी चूक अशी कधीच होणार नाही बरं का आपल्याकडनं.
हं? हो हो चालेल, एक हजार एक टक्के करू, एक हजार एक टक्के. हं?
तेवढं लक्ष द्या, कारण की मी प्रॉपर तिथलाच आहे.
हो, व्हॉट्सअपला तुम्ही चालेल चालेल, बिंदास बिंदास, नका टेन्शन घेऊ.
कधी त्यांनी तारीख कधी दिली दादा त्यांनी?
सोळा ते सतरा तारखेला त्यांनी येणारे तिकडे त्यांच्या गावाकडे म्हणतोय.
बर बर बर
नाही आलं तर आपण मुंबईला जाऊ. ठीक आहे.
बर बर ओके दादा, ओके, काय अडचण नाही.
मुंबईला जाऊ, त्याला चांगलं घोडे लावू. हां.
बर बर दादा, ओके ओके, ठीक आहे, लक्ष असू द्या दादा.
ठीक.
हा ओके,
हॅलो.
ठीक आहे. हा दादा बोला.